जळगाव खानदेश जिल्ह्यातील जामनेर भुसावळ रस्त्याला लागून असलेल्या एम I D C परिसरातील उंच अशा टेकडीवर दहा वर्षापासून पाल येथील परमपूज्य संत लक्ष्मणजी बापू यांचे परमशिष्य श्री श्याम चैतन्यजी महाराज यांनी उंच टेकडीवर झाडाची सावली नसलेल्या आणि पाणी नसलेल्या ठिकाणी गुरुला आधारस्तंभ मानून सेवा आश्रम विस्थापित केले आहे. गुरुदेव या नावाला अर्पण करीत संथ गतीने प्रगती करत श्याम चैतन्य महाराज यांनी भव्य दिव्य अशा मंदिराची उभारणी करून त्या मंदिरामध्ये दोन फेब्रुवारीला गुरुवारी सेवालाल महाराज, राधाकृष्ण आणि शिवाजीची मूर्ती मोठ्या मोठमोठ्या साधू संतांच्या उपस्थितीत मंत्राद्वारे पूजा विधी, होम हवन करून प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न केलाय. सदर कार्यक्रमास भुसावळ, जळगाव, जामनेर, बोदवड, सोयगाव या परिसरातील सर्व बंजारा समाज व हिंदू धार्मिक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकोणतीस जानेवारी पासून सुरुवात झालेल्या या सोहळ्यास प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातील मुलाबाळांसह महिलांना, वृद्धांना दर्शनाकरिता आणलेले होते. या कार्यक्रमाला फैजपूर येथील महामंडळेश्वर जनार्दन स्वामी, बाला आश्रमाचे गोपाल चैतन्यजी स्वामी महाराज, पोहरादेवी येथील जितेंद्र महाराज, रायसिंग महाराज, बाबूसिंग महाराज, शेखर महाराज, कन्नड आश्रमाचे महाराज तसेच जामनेर नगरीतील भाविक भक्तगण यांची प्रामुख्याने उपस्थिती. गुरुदेव आश्रमाचे श्याम चैतन्य महाराज सर्व साधू संतांना उद्देशून सांगितले की मी एक छोटासा पालक असून माझ्या या छोट्याशा पालकांच्या हाकेला हाक देऊन तुम्ही आलात, तुमच्या सानिध्यामध्ये या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा केली, त्याबद्दल मी सर्व साधू संतांचे आभार मानतो. असेही शेवटी चैतन्यजी महाराज यांनी कार्यक्रमाला आलेल्या सर्व पीठांच्या आश्रमांच्या आभार मानले. या कार्यक्रमाला खूप मदत केल्यामुळे राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व महाराष्ट्र राज्याचे आरोग्य दूत रामेश्वर नाईक यांचे खूप खूप आभार मानले व महाप्रसादाच्या वाटपाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता शिवश्री बी एम गुरु, जामनेर तालुका प्रतिनिधी.
दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी, ओ दीप जला के दिवाली मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं.
मेरे पूज्य गुरुदेव, जिनकी असीम कृपा से आज मैं यहाँ खड़ा रहने के लायक बना हूँ, इसे ब्रह्मलीन मेरे पूज्य बाबूजी के चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए आज चैतन्य धाम उद्घाटन के समारोह में संत सम्मेलन की अध्यक्षता कर रहे पूज्य बाबा जी के चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए और विशेष रूप से मैं क्या शब्दों में पूज्य जगत गुरु जी का आभार करूं, मेरे पास कोई शब्द नहीं और मेरी छोटी वाणी है, क्या आभार मानूंगा मैं आपका, लेकिन सभी पूज्य चरण संतों के चरणों में मैं साष्टांग प्रणाम करना चाहूंगा। सर्वप्रथम मैं सभी संतों से क्षमा चाहूंगा, समय अभाव में मैं किसी का सत्कार नहीं कर पाया या किन किसी को किसी से बोल नहीं पाया, तो अपना बालक समझकर मुझे माफ करेंगे, इसमें आपसे अपेक्षा करूंगा।
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी।
बोलो राजा भगवान की। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, नाचो हरे राम हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, बोलो हरे राम हरे राम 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 हरे हरे।
रिकॉर्डिंग.